माजी मंत्री ॲडव्होकेट गणेश दुधगावकर यांचे चिरंजीव समीर दुधगावकर यांनी परभणी लोकसभा मतदार संघासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय लोकसभा सार्वत्रिक निवडणूक परभणी सत्राची निवडणूक प्रक्रिया सुरू असून या निवडणुकीसाठी समीर दुधगावकर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी परभणी यांच्याकडे अपक्ष उमेदवारी अर्ज सादर केलाय अर्ज दाखल करण्यापूर्वी जिंतूर रोडवरील ज्ञानोपासक महाविद्यालयाच्या मैदानावर भव्य सभेचं आयोजन करण्यात आलं होतं हश्मी ॲडव्होकेट अजित गोरे व्यंकटेश काळे भारतराव बोराडे शकेल सिद्दीकी प्राध्यापक व्यंकटेश काळे यांनी मार्गदर्शन केलं यावेळी समीर दुदगावकर यांनी सभेला संबोधित करताना म्हटलं की परभणी लोकसभा मतदारसंघाचा खुंटलेला विकास करण्यासाठी तसेच नवनवे तंत्रज्ञान वापरत बेरोजगारांच्या हाताला काम देऊन समाजाची आर्थिक प्रगती करण्यासाठी आपण ही निवडणूक लढवत आहोत तसेच सामाजिक आर्थिक विकास होण्यासाठी मराठा धनगर मुस्लिम यांना आरक्षण मिळवून देणे त्यासाठी प्रयत्न करणार असून जोपर्यंत आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत गप्प बसणार नाही यासाठी सर्व समाजाला हमीपत्र म्हणजेच लेखी पेपरवर लिहून देणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली तर माजी मंत्री गणेशराव दुधगावकर यांनी सांगितलं की परभणी लोकसभा मतदार संघाची आजची दशा आणि दिशा पाहता यासाठी सर्वच राजकीय पक्ष जबाबदार आहे या राजकीय पक्षाच्या भूमिकेमुळेच सध्या या ठिकाणी बिकट परिस्थिती निर्माण झाली आहे त्यामुळे स्वतंत्र विचारांची स्वतंत्र उमेदवार असणं गरजेचं आहे तसेच सध्या स्थानिक पातळीवरही तडजोडीच्या राजकारणासाठी विकास हद्दपार झालाय या खुंटलेल्या प्रवाहाला गती देण्यासाठी हा उमेदवार दिलाय नवतरुण उच्च शिक्षित विकासाची दिशा असलेल्या अशा उमेदवार समीर दुदगावकर यांना बहुमतानं आपण विजयी करावं त्यासाठी उपस्थित सर्व मतदारांना गाव पातळीवर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाऊन प्रचार आणि प्रसार करत आपला उद्देश साध्य करावा असं आवाहन त्यांनी केलं तर या सभेला विविध सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांसह महिला ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे कारण लोकसभेमध्ये जाऊन काय प्रश्न मांडता येईल याचा अनुभव भरपूर आलेला आहे इथे खूप अडचणी आहेत परभणी जिल्ह्याच्या जिल्हास्तरीय अडचणीत ज्या वेगवेगळ्या योजना केंद्र शासनाच्या येतात त्या इथे बरोबर इम्प्लिमेंट पण होत नाही आहेत असा अनुभव आहे माझं स्वतःचं अमेरिकेचं शिक्षण आहे उद्योग क्षेत्रातला मोठा अनुभव आहे पंधरा वर्षांचा आणि त्यानंतर मग आता सामाजिक कार्यामध्ये अनेक समाजाच्या वेगवेगळ्या युवकांच्या अडचणी महिलांच्या अडचणी लहान मुलांच्या अडचणी या सगळ्या दूर करण्याची इच्छा आहे त्यासाठी केंद्रात जे कायदे बनतात त्यात सहभागी होण्याची इच्छा आहे म्हणून नामनिर्देशनपत्र भरण्यासाठी आज इथे आम्ही सर्व आलो होतो आणि परभणीकरांनी सेवेची संधी द्यावी अशी एक इच्छा आहे भूमिपुत्रांचा लढा आहे सर आपण मराठा आरक्षणमध्ये खूप खूप परिश्रम घेतले आता तर तुम्हाला परभणी जिल्ह्यातून मराठा महासंघ आणि मराठा आरक्षण यांचा तुम्हाला सहकार्य राहील नक्कीच राहील कारण मराठा आरक्षण एक फार जुळंद चाळीस वर्ष जुना प्रश्न आहे तो जो आमचे नेते मनोजदादांच्या माध्यमातून बराचसा निकाली निघाला आहे पण त्याला जे काही शेवटच्या टप्पे त्याचे गाठावे लागतील त्याच्यासाठी मी कटिबद्ध आहे मी कार्यच केलेलं असल्यामुळं लोकांचाही युवकांचाही या आंदोलकांचाही माझ्यावर खूप दृढ विश्वास आहे जुन्या अनुभवांनंतर तो तो जास्तीच दृढ झालेला आहे मी कटिबद्ध आहे त्यांना बॉन्ड देणार हे सगळं करणार शब्द ते दे दिलेलाच आहे आणि या व्यतिरिक्त जे काही महत्त्वाचे प्रश्न आहेत आता एक मेन प्रश्न आहेच आहे पण धनगर आरक्षणाचा प्रश्न आहे मुस्लिम आरक्षणाचा प्रश्न आहे युवकांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे उद्योगधंदे वाढण्याचा प्रश्न आहे इथे धुळीचं साम्राज्य आहे स्वच्छता कुठल्याच शहरामध्ये नाही गावामध्ये नाही तांड्यावरसुद्धा नाही असे अनेक आरोग्यावर परिणाम करणारे मानसिक स्वास्थ्यावर परिणाम करणारे अनेक मोठे मोठे प्रश्न सोडवण्याची इच्छा आहे त्याकरता लोकसभेत जाऊन हे सगळ्यात लक्ष झाले सर आपण अमेरिकेमध्ये शिक्षण घेतलं आहे आणि आता परभणी लोकसभेत आले तुम्हाला काय वाटतंय आता तिथल्या काही भौतिक सुविधा खूप चांगल्या आहेत त्या स्वरूपाचं बनावं असं प्रत्येकाची इच्छा असते पण तिथल्या बाकी अडचणी तिथे राहून समजल्याच होत्या की आर्थिक तिथली अर्थव्यवस्था ही बँकरप्ट आहे त्याला दिवाळखोर देश असं म्हणतात दिवाळखोर शासन आणि सामाजिक व्यवस्था पण खूप आहे त्यामुळे असं काय आपल्या देशात होऊ देणार नाही ही दृढ विचारसरणी होती छत्रपती शिवरायांचा विचारांचा प्रभाव आहे आणि अशा महापुरुषांच्या विचारावर चालत एक चांगलं परभणी आदर्श परभणी आपल्या संस्कृतीला हजारो वर्षांच्या संस्कृतीला शोभेल असं परभणी उभं राहण्यामध्ये उभं करण्यामध्ये एक सिंहाचा वाटा मिळावा मिळण्यासाठी हे प्रयत्न म्हणून मी या लोकसभेच्या संधीकडे प्रतिनिधी राहुल वाहिवाळ न्यूज टुडे ट्वेंटी फोर परभणी